बिहार राज्यातील बुद्धगया विहार अधिनियम हस्तक्षेप करणे हेतू तसेच महाबोधी विहारावर बौद्धांचे नियंत्रण मिळविण्याबाबत गुरुवार दिनांक 13 मार्च ऑल इंडिया समता सैनिक दलाच्या वतीने सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद त्यांना देऊन बुद्धगया विहार अधिनियम 1949ला ही धार्मिक अधिकारांचे उल्लंघन स्वरूपात मान्यता मिळावी, भारत सरकार अधिनियम 1949 यांच्यामध्ये दुरुस्ती करून महाबोधी विहाराचे पूर्ण नियंत्रण हे बुद्ध लोकांना हस्तांतरण तसेच बौद्ध भिक्खू आणि कार्यकर्ते उपोषण करीत त्यांच्यावरती असावी, असंवैधानिक मार्गाने कार्यवाही करू नये अशा मागण्या मान्य करण्यास विनंती करतो. याबाबत आम्ही ऑल इंडिया समता सैनिक दलाच्या वतीने महाराष्ट्र उपाध्यक्ष वैशाली सागर उबाळे आणि सोलापूर युनिटतर्फे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना निवेदन देण्यात आले.
सैनिक दलाच्या वतीनं राष्ट्राध्यक्ष वैशाली उबाळे यांच्या नेतृत्वाखाली आज महाबोधी महाविहार 1949चा ॲक्ट कायदा रद्द करून आजचं चाललेलं महाबोधी महाविहाराचं आंदोलन त्या ठिकाणी बौद्ध भिक्षूच्या बौद्धांच्या ताब्यात आलं पाहिजे. हा संपूर्ण राष्ट्रातून नाही तर देश विदेशातून हे आंदोलन चालू आहे. त्यासाठी ह्या जे आजचं आंदोलन चालू आहे त्या आंदोलनाची दखल घेतली पाहिजे सरकारने. बौद्ध भिक्षू आता जवळजवळ 12 फेब्रुवारी ते आजपर्यंत त्यांचं धरणा आंदोलन आहे, तेव्हा त्यांची जीवितहानी न होता त्यांच्या आरोग्याकडे लक्ष दिलं पाहिजे आजच्या सरकारने. आणि जे काही आहे त्यांना जे काय भिक्षूला जे काही किडनॅप केलं जातं ते खूप चुकीचं आहे. गुरुला कोणत्याच जगातल्या गुरुला हात लावता येत नाही. आज संन्यासी म्हणून गुरु आहे तर अशा गुरुला जर रस्त्यावर उतरून त्यांना जर त्यांची जीवितहानी किंवा अन्य प्रकाराचा इन्सल्ट होत असेल तर ते चुकीचं आहे. सरकारने इथल्या प्रशासनाने दखल घेतली पाहिजे. आणि आज संपूर्ण जगातून देश विदेशातून हा जो महाबोधी विहारासाठी आज चाललेलं आंदोलन त्याला पाठिंबा समता सैनिक दल, the Buddhist Society of India, भारतीय बौद्ध महासभा संपूर्ण सोलापूर शहराच्या वतीनं राष्ट्र अध्यक्षा वैशाली उबाळे यांच्या नेतृत्वाखाली आज बौद्ध भिक्खुनी म्हणून मला तिथपर्यंत जाता येत नाही, शरीर साथ देत नाही आणि म्हणून आम्ही ह्या ठिकाणी जोपर्यंत हा कायदा बौद्ध भिक्षूच्या हातात येत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालू राहणार आहे. अनेक झेलभरा आंदोलन करण्यात येणार आहे जोपर्यंत होत नाही, धरणं आंदोलन करण्यात येणार आहे. तेव्हा आपण
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.